नमस्कार शेतकरी बंधूंनो, नवीन वर्षाची सुरुवात अवकाळी पावसाच्या संकटाने. तर 3 जानेवारी ते 6 जानेवारीच्या दरम्यान काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाचा फटका सध्या शेतीला बसता असतानाच आता वर्ष पुन्हा अखेर नवीन वर्षात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. 1 जानेवारी ते 6 जानेवारीपर्यंत तामिळनाडूमधील किनारपट्टी भागात पाऊस पडण्याचा अंदाज असून महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, गोवा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या ठिकाणी सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडामध्ये पाऊस आणि बर्फवृष्टी होईल. तर पश्चिम राजस्थान, मध्य प्रदेश, पश्चिम उत्तर प्रदेशचा काही भाग अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स हे चक्रीवादळ भूमध्य समुद्राकडून पूर्वेकडे सरकत असल्यामुळे पावसाचे वातावरण तयार होत असून हे पावसाचे वातावरण पुढील आठवडाभर म्हणजे नवीन वर्षाचा आठवडा 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत कायम राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानासाठी प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.